सावली करते आणि त्या न्यायाप्रमाणे होत.
जैसी काया तैसी छाया याच प्रकारे देवाची क्रिया, तैसी नव्हे संताची चर्या समसमान सर्वांसी.
वा, जैसी काया तैसी छाया हेच देवाची क्रिया. होय, जशी आपली सावली आपला देह का तशाच पद्धतीने आपली सावली पडती महाराज. जेवढी आपण जेन जेन देवाची भक्ती केली का त्याला त्याला देव प्रसन्न होतो, दुसऱ्याला होत नाही. बरोबर आहे ना? जेन जेन सेवा केली त्याला त्याला देव प्रसन्न होतो आणि त्यालाच काय पाहिजे ते देतो, इतरला होत नाही. जसं सावली ब देहाबरोबर सावली चलते तसं जशी भक्ती केली असं फळ भेटतं, तसं संताचं नाही. संत हे उदार असतात. संत हे जशा पद्धतीनं नदीचं पात्र असतं महाराज, गंगेचं पात्र असतं आणि त्या गंगेच्या पात्रामध्ये आणि त्या गंगेमध्ये पाण्यामध्ये सुद्धा समानत्व आहे महाराज. संतासारखी गाय तिथं पाणी पिण्यासाठी जाते, तिला पाणी म्हणतं का पिऊ नको. वाघही तिथं पाणी पिण्यासाठी जातो, त्या वाघालाही म्हणत नाही. अनेक प्राणी तिथं जातात, पापी माणसं तिथं पाणी पिण्यासाठी जातात महाराज. ते पाणी म्हणतं का तू पापी आहेस, माझ्याकडे येऊ नको, तू पिऊ नको. पुण्यवानही जातात, पुण्यवानाला बी पाणी देते, पाप्याला बी पाणी देते नदीचं पात्र. आणि तशा पद्धतीनं संत यारे यारे लान थोर भलते याती नारी नर, सगळ्याला समान दृष्टी संताकडे असते. पण देव जशी छाया देह आहे आणि त्या पद्धतीने छाया असे आहे, असं देवाचं कार्य आहे.
वरकड जना समान संत ऐसी बोलताची मात, तो पावेल अंधपात दुष्ट बुद्धी दुरात्मा.
दुष्ट बुद्धी दुरात्मा अय वरकड जग आहे. तुमच्या आमच्यासारखे सामान्य संत दिसतात महाराज. होय, संत आपल्यासारखेच वस्त्र लेतात, अलंकार लेतात, आपल्यासारखेच जेवतात, आपल्यासारखेच बसतात, आपल्यासारखेच बोलतात. म्हणून आपल्यासारखे माणसं म्हणतात हे संत आमच्यासारखेच आहेत ना, त्यांच्यात आणि आमच्यात काय फरक आहे. होय, असे जर ते कुणी आदम म्हणतील, दुष्ट म्हणतील, तर ते आदम आणि दुष्ट अधपतनाला जातील, नरकाला जातील. दिसतात आपल्यासारखे, पण त्यांच्यात आणि आपल्यात खूप मोठा जमीन आसमानचा फरक असतो. कोणता फरक असतो महाराज? त्यांच्या वागणुकीत आणि आपल्या वागणुकीमध्ये जमीन आसमानचा फरक असतो. संतामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार नसतो आणि आपल्या सगळेच विकार असतात आणि त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये खूप मोठा फरक असतो. होय, आपले काम क्रोध गेलेलेत का, पण संतापाशी कुठलाच विकार नसतो. दिसतात आपल्यासारखे, पण आपल्या आपली वर्तणूक वेगळी असते आणि त्यांची वेगळी असते, म्हणून त्यांचा आणि आपला खूप मोठा फरक असतो.
समुद्र आणि सौंदनी तारागण आणि वासरमणी काचोटी आणि महामणी मेरुमशक समन्वये.
हो, मेरू आणि मशक समान नाही महाराज. काच होय, काच आणि रत्न समान नाही. चांदण्या आणि सूर्य याची काय समानता आहे का? चांदण्याची आणि सूर्याची समानता नाही. सूर्य निघाला की चांदण्या कुठं जातात त्याचा पत्ता लागत नाही महाराज. काच आणि रत्न दोन्ही सारखेच का? दिसाय सारखेच महाराज, पण रत्नाची किंमत वेगळीच आणि काचाची किंमत वेगळीच. आणि तशा पद्धतीनं माणसं हे संतांमध्ये असतात आणि रत्नासारखी संतांची किंमत आहे आणि आपली गुटीसारखी महाराज, गुटीला काय किंमत आहे? अशा प्रकारे श्रीधर स्वामी संतांची किंमत सांगतात.
चिल्लर आणि गोदावरी राजा आणि दरिद्री योगी आणि दुराचारी कैसे समान होते पै.
कैसे समान होती पै राजा आणि भिकारी कसे समान होते? दिसतात सारखेच, पण समानता आहे का त्यांच्यात? अय, गोदावरी नदी आणि वडा तिथेच मिसळलेला, पाणी दोन्हीचं एकच आहे, पण समानता दोघांमध्ये नाही. आणि तशा पद्धतीने संत दिसतात आपल्यासारखे, पण आपले आणि त्यांची जोड बसत नाही. हे संत मध्ये संतच असतात.
कस्तुरी आणि कोळसा केसरी आणि म्हैसा मनुष्य आणि महेशा कैसा कैसी साम्यता होईल.
सिंह आणि हाल्या, होय, सिंह आणि म्हैस याची काय जोड आहे का? महेश आणि मानव, होय, महादेव आणि मानव याची काय जोड आहे का? कस्तुरी आणि कोळसा, कस्तुरीची आणि कोळशाची बराबरी आहे का? नाही महाराज. आणि तशा पद्धतीने संताची आणि मानवाची बराबरी नाही.
सुपर्ण आणि वायास पाषाण आणि परेस बाबुळ आणि सुरतरुस समानत्व कदान्वयेची.
हो, पाषाण आणि परीस हे दोघांची बराबरी का? दिसतात सारखी. पाषाण आणि परीस सारखा दिसतो महाराज, पण परीस म्हणजे परीस, लोकांना लावलं की सगळं सोनं. दगड कशाला लावा बरं? अंग असा गेलं तर कातड्या निघतात महाराज दगडाला. होय. आणि परीस जर लावला तर सो लोखंडाचं सोनं बनवितो महाराज. हो, कावळा आणि राजहंस होय, एका एका जातीचे महाराज, जातीचे एका आहेत, पण दोघाची बरोबर आहे का? राजहंस पक्षी आणि कावळा ह्या दोघाची जशी बरोबरी नाही तशी माणसाची आणि संताची बराबरी नाही.
तैसे संत आणि इतर जन जे लेखिती समसमान, ते नरदेहासी येऊन पशु जैसा मुडपे.
पशु जैसा मुडपय. संत आणि माणूस दोन्हीला एक समजतात. संत ओळखू ज्याला येत नाहीत त्याच्या अज्ञानासारखं अज्ञान जगामध्ये कुणाचं नाही महाराज. पशु जैसा मूड जैसा पशु. होय, पशुला काय कळतंय? पशु काय पाप पुण्य जाणते.
पुण्य जाणीते.
आणि तशा पद्धतीनं संताला जो ओळखत नाही किंवा संत हा माणसासारखेच असतात, त्याच्या आमच्यामध्ये काय फरक आहे असा जो मूर्ख म्हणणारा आहे का, त्याच्यासारखा मूर्ख पशुच अशा प्रकारे सांगतात.
असोयसा संताचा महिमा वर्णून शकते शिव ब्रह्मा, संत संघाच्या सुखाची सीमा न करवेची कवनाते.
ओ असे संत आहेत महाराज. ह्या संताची सीमा वर्णू न शके ब्रह्मा, महेश ब्रह्मा. होय, ब्रह्मदेव सुद्धा वर्णन करू शकत नाही, स्वतः महादेव सुद्धा या संताचं वर्णन शकत नाहीत. मग एवढा मोठा अधिकार संताचा आहे आणि त्या संताला माझं वंदन असो असं श्रीधर स्वामी म्हणतात. होय, ग्रंथामध्ये संताची गरज आहे महाराज. संत नसल्यावर कोण ग्रंथ वाचते? होय, हे ग्रंथ संतच वाचतात. संत लोकाला पटवून सांगतात, लोकांमध्ये परिवर्तन होतं. हे ग्रंथ संत वाचतात, लोकाला पटवून दाखवतात, लोका.